सांगायचं गेलं तर या आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सुपुत्र आदरणीय नारायणराव राणेसाहेब यांच्यामुळे या जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारची महायुती तयार झालेली आहे. त्या महायुतीमध्ये आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब, त्याचप्रमाणे आदरणीय या मतदारसंघाचे आमदार दीपकभाई केसरकर, त्याचप्रमाणे कुडाळ मालवणचे आमदार आदरणीय निलेशजी राणेसाहेब, आपले पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांच्या सर्व सहकार्याने चांगल्या प्रकारे जिल्ह्यामध्ये महायुती झाली आणि तशीच महायुती आपल्या या रेडी मतदारसंघामध्ये झालेली आहे. रेडी <coughs> मतदारसंघामध्ये जिल्हा परिषद मी प्रितेश राऊळ भाजप पक्षातर्फे निवडणूक लढवत आहेत. तसेच आपले जे या ठिकाणचे आरवली शिरोडा पंचायत समितीचे उमेदवार आहेत, तर ते शिवसेना पक्षाच्या माध्यमातून निवडणूक लढवत आहेत. तसेच रेडी पंचायत समितीमधून आमच्या प्रियांका घाटवळ मॅडम या पंचायत समिती भाजप पक्षामार्फत निवडणूक लढवत असताना खूप उत्स्फूर्त असा प्रतिसाद या मतदारसंघामध्ये जनतेमधून, लोकांमधून आम्हाला मिळत आहेत. आम्ही केलेल्या विकास कामावरती आणि पुढे करणाऱ्या वचननाम्यावरती आज सर्वजण आम्हाला चांगला प्रतिसाद देत आहेत. त्याच्यामुळे नक्कीच येणाऱ्या 9 तारीखला आपल्या रेडी मतदारसंघामध्ये महायुतीचा झेंडा फडकेल. जशी 2017मध्ये आम्ही सर्वजण महायुती आमचे तिन्हीच्या तिन्ही सीट या मतदारसंघातून निवडून आलेले, तशाच प्रकारची खात्री आणि विश्वास आजसुद्धा आम्हाला तसाच वाटतो आहे की येणाऱ्या 9 तारीखला रेडी मतदारसंघामधून एक जिल्हा परिषद सदस्य आणि 2 पंचायत समिती सदस्य हे नक्कीच निवडून येतील. तर जिल्हा परिषदमध्ये या मतदारांच्या आशीर्वादाने मी निवडून गेल्यानंतर कमी वयामध्ये मला आदरणीय राणे साहेब यांच्या माध्यमातून शिक्षण आणि आरोग्य सभापतीपद जिल्ह्याचं भूषवण्याची संधी मिळाली आणि त्या काळामध्ये शिक्षण आणि आरोग्य याला पूर्ण न्याय देण्यासाठी आम्ही कसोशीने जेवढे होईल तेवढे आम्ही या प्रयत्न जिल्ह्यामध्ये केले, तेवढेच प्रयत्न माझ्या रेडी मतदारसंघामध्ये केले आहेत. त्याच्यामुळे शिक्षणमध्ये आज बऱ्याचशा शाळा या ठिकाणी चांगल्या सुस्थितीत झालेल्या आहेत. आरोग्याच्या दृष्टीने जे आपले रेडी प्राथमिक आरोग्य केंद्र आहे ते जरी तुम्ही जाऊन बघितला तर मला वाटतं जिल्ह्यामध्ये रेडी प्राथमिक आरोग्य केंद्राचा नंबर 1 ते 5मध्ये असणार याचीसुद्धा मला पूर्ण खात्री आहे. आणि जर ह्यापुढेसुद्धा मला जर संधी या ठिकाणी जर मिळाली किंवा ह्यापुढे सुद्धा जर अशा प्रकारचा आशीर्वाद या ठिकाणी झाला तर नक्कीच ह्यापुढेसुद्धा एक चांगल्या जोमाने आणि चांगल्या प्रयत्नाने पुढेसुद्धा मी चांगलं काम करेल. प्रथम आज या मतदारसंघामध्ये आमचा नेहमीच संपर्क असतो. गेली 5 वर्ष जिल्हा परिषदमध्ये असताना 2 वर्ष सभापती पदाचा काळ मला मिळाला. त्यानंतर 1 वर्ष जिल्हा परिषद सदस्य म्हणून आणि उर्वरित 2 वर्षामध्ये कोरोना महामारीचा काळ होता, त्यामुळे निधी आणताना थोडीशी अडचण झाली या उर्वरित 2 वर्षानंतर. पण त्या जिल्हा परिषदची कारकीर्द संपूनसुद्धा आम्ही नेहमी लोकांच्या संपर्कात राहिलो, कार्यकर्त्यांच्या संपर्कात राहिलो. त्यामुळे अजूनही तसाच उत्स्फूर्त प्रतिसाद, ज्या ज्या प्रत्येक भागातले बरेचसे प्रश्न आहेत हे या संपर्कात राहिल्यामुळे आम्हाला माहिती आहेत. जवळपास जी कामं असतील ते 100% अजून झालेली नाहीत, पण एक 60 ते 60% तरी कामे, 60-70% आम्ही करण्याचा निश्चित प्रयत्न केलेला आहे. उर्वरित सुद्धा जी कामं आहेत जे या या भागात जर आपण जर गेलो तर एक बंदरासारखा एक विषय आहे, थोडासा एक रस्त्याचा थोडाफार विषय राहिलेला आहे. आणि अजूनही जे पर्यटन मध्ये जे येणारे ताज हॉटेल असतील किंवा आपलं इथे फॉमेंतोचं सुद्धा हॉटेल या ठिकाणी आहे, त्या ठिकाणातनं रोजगार आपल्या युवकांना कसा मिळेल यावरती नक्कीच भरीभार या पुढच्या कालावधीमध्ये या ठिकाणी असणार आहे. त्याचप्रमाणे महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी, महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी, महिलांना बचत गटाच्या आपल्या सिंधुदुर्ग जिल्हा बँकेमार्फत अधिक सक्षम त्यांना करण्यासाठी येणाऱ्या कालावधीमध्ये आम्ही नक्कीच प्रयत्न करणार आहोत. सर्वप्रथम जर या रेडी मतदारसंघामध्ये जर बघायला गेला तर बराचसा आपला जो भाग येतो या सागरी किनारपट्टीचा भाग आहे, त्याच्यामुळे थोडासा आपल्या रेडी शिरोडा भागामध्ये किंवा ह्या भागामध्ये थोडीशी पाण्याची अडचण येते. पण या प्रत्येक गोष्टीवरती जलजीवन मिशनमार्फत आम्ही तयारी केलेली आहे आणि बऱ्याच प्रकारचं काम हे अंतिम टप्प्यात आलेलं आहे. जर आता रेडीमध्ये जर बघायला गेलं तर आज तिमलो कंपनीच्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्हाला पाणी व्यवस्था केलेली आहे. त्यानंतर जर शिरोड्यामध्ये पाण्याच्या समस्या होती, आजही सुद्धा थोडीफार आहे, पण त्या ठिकाणी असणाऱ्या जलजीवन मिशनमधून आम्ही जवळपास 1 ते 1.5 कोटीची टाकी, पाण्याची टाकी त्या ठिकाणी आणलेली आहे. आणि एक तिलारीचं जर पाणी त्या येणाऱ्या काही दिवसामध्ये तिलारीचं पाणी आम्ही त्या ठिकाणी जोडून येत्या काही दिवसामध्ये हा प्रश्न नक्कीच निकाली लागणार आहे. त्यानंतर इथे जर आरवली किंवा हा आपला सागर तीर्थ जर भागामध्ये सुद्धा जलजीवन मिशनमार्फत सुद्धा काम सर्व अंतिम टप्प्यात आलेली आहे. जो काही राहिलेला पाण्याचा प्रश्न आहे तो येत्या काही दिवसामध्ये किंवा येत्या काही महिन्यामध्ये नक्कीच सुटणार याची मी तुम्हाला पूर्ण खात्री देऊन सांगतो. जर गेलं तर रेडी मतदारसंघ हा कायम आदरणीय आपल्या निकिता परब मॅडम यांनीसुद्धा या जिल्हा परिषद मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. या मतदारसंघाला जिल्हा परिषद अध्यक्ष पण अध्यक्षपद पण या ठिकाणी मिळालेलं होतं. त्यानंतर आज जर या ठिकाणी जर गेलो तर एक ताजसारखा प्रोजेक्ट जो खूप वर्ष रखडलेला होता तो आजसुद्धा अंतिम टप्प्यात येत आहे. एक त्यांचे जो काही भूमिपुत्रांचा विषय आहे त्याचेसुद्धा त्या ठिकाणी सुद्धा पालकमंत्री असतील किंवा आपले स्थानिक नेतृत्व आमदार असतील किंवा मंत्री महोदयामार्फत हा प्रश्न निकाली काढण्यामध्ये शेवटच्या टप्प्यात तो विषय आलेला आहे. जर ताजसारखा जर एक चांगला प्रोजेक्ट आपल्या या मतदारसंघामध्ये उभा राहिला तर नक्कीच त्या ठिकाणून आपले जे युवक आहेत तर त्यांना चांगल्या प्रकारचा रोजगार मिळेल. त्या ठिकाणून ज्या आपल्या महिला आहेत त्यांना पण त्या ठिकाणून चांगलं त्यांच्या उत्पन्नामध्ये वाढ होईल. आणि त्याबरोबरसुद्धा जे त्याच्यावरती अप्रत्यक्षरित्यासुद्धा जे जोडधंदे आहेत ते सुद्धा या मतदारसंघामध्ये उभे राहिले जातील. येणाऱ्या कालावधीमध्ये जर ताजचा प्रोजेक्ट जर येत असेल तर त्या दृष्टीने त्यांना आपल्या तरुणांना जे आपलं कौशल्य असतं की कुठच्या प्रकारचं काम असणार त्या ठिकाणी, तर त्याचं येणाऱ्या कालावधीमध्ये आम्ही सर्व लोकप्रतिनिधी जे आपल्या रेडी, शिरोडा, आरवली किंवा सागर तीर्थमध्ये सर्व आमचे जे लोकप्रतिनिधी आहेत, त्यानंतर कुठचंही राजकारण न करता सर्वांना एकत्रित घेऊन त्यांना या युवकांना त्या प्रकारचं प्रशिक्षण देऊन नक्कीच त्यांना सक्षम बनवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. महायुतीचं जो रेडी मतदारसंघामध्ये झालेले आहे तर भारतीय जनता पार्टीमार्फतसुद्धा आपले बरेच जण उमेदवार या ठिकाणी इच्छुक होते. खरोखर त्यांचंसुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनीसुद्धा या ठिकाणी मला संधी दिली पुढे जाण्यासाठी आणि कुठच्याही प्रकारची त्या ठिकाणी फॉर्म भरलेलं नाही. त्यामुळे सर्वप्रथम जे उमेदवार इच्छुक होते त्यांचंसुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे कार्यकर्तेसुद्धा आज एकदम कसोशीने सर्वजण एक दिलाने एकमताने या ठिकाणी प्रयत्न करतायत. राहिला प्रश्न शिवसेना शिंदे गटातनं जे आपले काशीनाथ नार्वेकर होते त्यांनी त्या ठिकाणी अपक्ष फॉर्म भरलेला होता, पण येत्या एक 2 ते 3 दिवसापूर्वी त्यांनीसुद्धा आम्हाला पूर्ण पाठिंबा या ठिकाणी दिलेला आहे. उर्वरित राहिले तर सिद्धेश परब म्हणून आहे, तर त्यांच्या पत्नीने एक अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज भरलेला आहे. पण ते याचा कुठचाही परिणाम आपल्या आमच्या महायुतीच्या कार्यकर्त्यावरती किंवा जनतेवरती किंवा मतदारावरती होणार नाही. आणि येणाऱ्या 9 तारीखला नक्कीच विजय हा आमच्या तीनही सीटचा असेल, हे तुम्हाला आज या ठिकाणी या मतदारांच्या आणि या आमच्या कार्यकर्त्या जीवावरती मी तुम्हाला विश्वास देतो.